Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची इगतपुरी तालुक्याची आढावा बैठक पार पडली. यात राष्ट्रवादीच्या इगतपुरी तालुका सरचिटणीसपदी नाशिक महानगर नियोजन समितीचे माजी सदस्य तथा शेनवड खुर्दचे माजी सरपंच हेमंत झोले यांची निवड करण्यात आली. तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे यांनी त्यांची निवड करून आमदार हिरामन खोसकर, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, ॲडव्होकेट संदीप गुळवे, गोरख बोडके, ज्ञानेश्वर लहाने यांच्या हस्ते हेमंत झोले यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. आमदार हिरामन खोसकर यांची आदिवासी सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी निवडींना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. माजी आमदार शिवराम झोले हे पवार कुटुंबियांचे निकटवर्तीय मानले जात आहे. News bureau, Daksh police news, Igatpuri.